युवराज राठोड व सोमनाथ वैद्य जोडीचा हटके कार्य, मंद्रुप बाजारपेठेतील व्यापारी खुश. एकच ध्यास दक्षिण सोलापूरचा विकास या ब्रीदखाली सामाजिक कार्यातून आपली वेगळी छाप सोडणारे सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने आणखी नवा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात जितक्या खुल्या बाजारपेठ आहेत, भाजी विक्रेते आहेत, अशा तब्बल 2000 भाजी विक्रेत्यांना युवराज राठोड आणि सोमनाथ वैद्य यांनी मोठ्या छत्र्याची सोय केली आहे. त्यामुळे दक्षिण सोलापूरच्या बाजारात आता सर्वत्र याच छत्र्या पाहायला मिळत आहेत. पावसाळ्यात डोक्यावर आसरा आणि उन्हापासून संरक्षण होण्यासाठी सावली आल्याने महिलासह प्रत्येक विक्रेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे. सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांच्या सहकार्याने स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य हे दक्षिणमधून विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहेत आणि त्यांना दक्षिण तालुक्यातून आता चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. युवराज व सोमनाथ जोडीच्या या हटके कार्याने मंद्रुपच्या बाजारपेठेतील व्यापारी मात्र खुश दिसत आहेत.